बाणगंगा सुभाष चौक गोविंदा पथकाला जय श्रीराम. आपण सुद्धा सहकार्य करा. सगळ्यांचे हात वरती असू द्या. थर लागत असताना बस थांबवा. जरा थर लागताना गाड्या सोडू नका प्लीज. सर्वांचे हात वर असू द्या. तिसऱ्या थरवरती चढलेला आहे आणि चौथा बाळगोपाळ वरती येतोय. चौथ्या थरावर तीन एक्के लावून आज या ठिकाणी बाणगंगा सुभाष चौक गोविंदा पथक सहा थरांची कडक सलामी देण्याचा प्रयत्न करतायत. चौथा थर उभा राहिलाय, पाचवा आणि हा सहावा बाळगोपाळ सलामी देण्यासाठी सज्ज आहे. सावकाश, सावकाश, सावकाश. बोला गणपती बाप्पा.
सगळ्यांना पहिल्यांदा गोविंदाच्या शुभेच्छा. या ठिकाणी गेल्या एक 25 वर्षा उत्सव साजरा होतो. आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून पहलगामला झालेल्या भ्याड हल्ल्यावरती आदरणीय मोदी साहेबांनी ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव हे चांगलं उत्तर देऊन आपल्या देशवासियांच्या मनोबल खूप मोठं वाढवलेलं आहे. आणि आज ह्या गोविंदाच्या उत्सवाच्या माध्यमातून आपण सिंदूर ऑपरेशन, कारण काही संघटना, काही पक्ष आपल्याच देशावरती प्रश्नचिन्ह उभे करतात आणि आपल्याच देशाला आणि आपल्या आर्मीवरती प्रश्नचिन्ह उभं करून आपल्या लोकांच्या देशाचा कुतूहल गातात. पण आदरणीय मोदी साहेबांनी दाखवून दिलंय की ये नया भारत है और ये झुकेगा नहीं, ये घर में जाके घुसेगा और ठुकेगा जरूर. त्यामुळे ऑपरेशन सिंदूरच्या थीमच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत दाखवतोय की एक पक्ष काय सांगतो आणि आमचा पक्ष काय सांगतोय. तर आदरणीय भारतीय जनता पार्टीचे देशात नरेंद्रजी आणि महाराष्ट्रात देवेंद्रजी आणि आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब महाराष्ट्राचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून आणि आमच्या विधानसभेचे आमचे लाडके आमदार आणि विधानसभा अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेब यांच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतो. आणि येणाऱ्या भविष्यातही या कुलाबावासियांना जे त्यांचे बेसिक प्रॉब्लेम आहेत ते लवकरात लवकर आम्ही सोडवून ह्या मुंबई महानगरपालिकेवरती भारतीय जनता पक्षाचा महापौर नक्की येणार, यामध्ये कुठेही आमच्या मनात शंका नाही. मी असं आवाहन करतोय की प्रत्येक ठिकाणी आम्ही महिलाच नाही पुरुष गोविंदाही सांगतोय की तुम्ही ह्या ठिकाणी या उत्सव साजरा करा. आम्हाला कॉम्पिटिशन साजरा करायचा नाहीये, आम्हाला ह्या ठिकाणी उत्सव साजरा करायचा आहे. त्यामुळे भविष्यात अजून ह्या सगळ्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम तयार करू आणि लोकांपर्यंत पोहोचू. की मी या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे नगरसेवक, आमदार आणि खासदारपेक्षा आदरणीय भारतीय जनताचा कार्यकर्ता होणं फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे मी तो कार्यकर्ता टिकेल, कारण लोकांचं काम करण्यासाठी निशांत गायकवाड हा लोकांमध्ये आहेच. त्यामुळे नगरसेवकापेक्षा आपण लोकांचं काम केलं पाहिजे, कारण गेल्या कित्येक वर्षामध्ये ह्या फोर्ट विभागात, उदाहरणतः हा फोर्ट विभाग ह्या मुंबईची राजधानी आहे आणि काही लोकांनी इथे आर्टिफिशियलच्या माणसाला निवडून दिलं. आपण घरामध्ये कामा माणूस ठेवतो, 10वी पास ठेवतो, तरी मी या तुमच्या माध्यमातून विनंती करेन लोकांना आणि सगळ्या जनतेला की आपण एक एज्युकेटेड माणूस निवडून देऊया आणि या मुंबईचं एक शंघाय कसं होईल त्यासाठी देवेंद्र सारखे हे आमचे देवाभाऊ हे लोकांपर्यंत पोहोचतायत. त्यामुळे इन्फ्रामॅन आहेत ते आणि मुंबईचा कायापालट नक्की करतील.
धन्यवाद.